BULDHANA शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह 26 महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
विद्यार्थी व पालकांचे पंचायत समितीमध्ये ठिय्या आंदोलन. उर्दू उच्च प्राथमिक शाळेसमोरील अतिक्रमण काढण्यासाठी BULDHANA तालुक्यातील धाड येथील जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेसमोरील रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात यावे आणि पुलाचे बांधकाम त्वरित सुरू करण्यात यावे या प्रमुख मागण्यांसह विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेतील विद्यार्थी आणि पालकांनी काल 17 सप्टेंबरला BULDHANA पंचायत समितीमध्ये ठिय्या आंदोलन केले.
धाड उर्दू शाळा या ठिकाणी जाण्यावर रस्त्यावर कास्तकारांनी अतिक्रमण केलेले आहे. सदर अतिक्रमण काढावं यासाठी शासनाकडे वेळोवेळी मागणी करण्यात आली, बीडीओकडे करण्यात आली, ग्रामपंचायतकडे करण्यात आली, परंतु अद्याप त्याच्यावर कोणतीच कारवाई झालेली नाही. मागच्या 10 तारखेला त्या ठिकाणी एक अपघात घडला. त्या अपघातामध्ये एक दोन दुसऱ्या वर्गात शिकणारी विद्यार्थिनी ही जखमी झाली. तिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर सर्व पालकवर्ग त्या ठिकाणी जमा झाला. पालकांनी असा निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत त्या रस्त्यावरचं अतिक्रमण निघत नाही तोपर्यंत आम्ही आमचे पाल्य शाळेत टाकणार नाही. 10 तारखेपासून शाळा बंद आहे, पण अद्याप प्रशासनाने त्याची कोणतीच दखल घेतली नाही. निवेदन देतेवेळी आम्ही त्यांना सांगितलं होते की 3 दिवसामध्ये ते अतिक्रमण काढावे, अन्यथा आपल्या विरोधात कधीही आम्ही आंदोलन करू. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी पंचायत समितीमध्ये आम्ही सर्व सर्व बीडीओच्या कॅबिनमध्ये एक मूक आंदोलन या ठिकाणी करत आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही अशी.
धाड जिल्हा परिषद शाळा प्रायमरी आणि हायस्कूल शाळा जी आहे धाडमध्ये, तिथे जे विद्यार्थी जातात त्यांना येण्या जाण्यासाठी जे रस्ता आहे ते फार कमी रुंदीचा झालेला आहे आणि त्याच्यामुळे मागच्या वेळेस मागच्या 7-8 दिवसापूर्वी तिथे एक मोठा अपघात घडला. तिथे एक कुमारी इरम फातेमा मोहम्मद अल्ताफ या मुलीचा तिथे अपघात झाला आणि त्याला औरंगाबादला रेफर करण्यात आले. तर आमच्या सर्व पालकांची आणि सर्व धाडवासियांची एक मागणी आहे की जे शेतकऱ्यांनी तिथे एक मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण त्वरित काढण्यात यावं. याच्या अगोदर आम्ही इथे निवेदन दिलेले आहे, पण तरी सुद्धा शासनाने आतापर्यंत त्याची काही दखल घेतलेली नाही. तर त्यासाठी आज आम्ही सर्वजण इथे बसलेलो आहेत, पंचायत समितीमध्ये मुख्य बसलेलो आम्ही इथे. जर आमची मागणी जर नाही झाली तर आम्ही इथेच बसणार आहोत.
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.